ही वृक्ष वनराईच आपण जर नष्ट करायला लागलेलो आहोत तर याचा निषेध नक्कीच झाला पाहिजे.
काही खूप मोठं बऱ्याच काळापासून झाड होतं, त्यावर ॲसिड टाकून त्याला नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून मोर्चा काढला.
70-80 वर्षाचं एक जुनं लिंबाचं झाड आपल्याच एका ग्रामस्थानं, आपल्याच एका नागरिकांनी त्यामध्ये निर्घृणपणे मारलेलं आहे. ही अतिशय
ऑक्टोबर 2020 पासून अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये सर्व सामाजिक संघटनेने हरित चळवळ सुरू केलेली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा 1 मध्ये कर्जत नगरपंचायतीचा द्वितीय क्रमांक आला होता आणि माझी वसुंधरा 2 यामध्ये कर्जत नगरपंचायतीचा प्रथम क्रमांक आला होता. आणि याच कर्जत शहरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी आपण हे झाड बघू शकतात, कडुलिंबाचं झाड आहे. 70 ते 80 वर्षाचं हे जुनं झाड आहे आणि काही इसमांनी या झाडावर ॲसिड फेकून हे झाड नष्ट करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तर याचाच संताप व्यक्त करत सर्व सामाजिक संघटना आणि कर्जत तालुक्यातील ग्रामस्थांनी आज निषेध म्हणून कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे.
वृक्ष म्हणजे झाडं म्हणजे या शहराचं वैभव आहे आणि त्या वैभवापैकीच 70-80 वर्षाचं एक जुनं लिंबाचं झाड आपल्याच एका ग्रामस्थानं, आपल्याच एका नागरिकांनी यामध्ये निर्घृणपणे मारलेलं आहे. ही अतिशय आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची आणि क्लेशाची गोष्ट आहे. म्हणूनच आज आपण सर्वांनी मिळून आपला एक आत्मक्लेश म्हणून मूकरित्या कर्जत शहराला एकदा सांगून देतो आहोत. आपण कर्जत शहराला विनंती करत आहोत की हे बिचारे झाडं हे मूक आहेत, हे बोलू शकत नाहीत आणि त्यांचे दुःख हे तेही सांगू शकत नाही. अशा झाडाची हत्या करू नका. हे आपण आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून, मूक मोर्चाच्या माध्यमातून कर्जत शहरवासियांना विनंती केलेली आहे. आपण वृक्ष संवर्धनाचं, वृक्ष लागवडीचं काम करणारे लोक आहोत आणि आपल्या हातून असं कार्य होणं, अशी कृती होणं ही अतिशय चुकीची आणि दुःखद बातमी आहे, दुःखद बाब आहे. ही ज्या माध्यमातून घडली, ज्या लोकांनी घडलं त्याबद्दल आम्ही आपणा सर्वांच्या वतीनं नगरपंचायत प्रशासनाला विनंती करतो की या वृक्षाच्या हानीबद्दल, त्या वृक्ष मारल्याबद्दल जे काही शासकीय प्रावधान आहे, शासकीय नियमाप्रमाणे नगरपंचायतीने त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्याचबरोबर हे जो वृक्ष आहे, दुसरी मागणी अशी आहे की हा जो वृक्ष आहे हा असाच ठेवला जाईल आणि याचं ब्युटिफिकेशन, सौंदर्यीकरण करून जोपर्यंत आपल्याला जतन करता येईल एक स्मृती म्हणून तो एक वृक्ष आपण असा जतन करणार आहोत. आणि त्यानंतर या वृक्षाच्या जाग्यावर, या झाडाच्या जाग्यावर आपण एक मोठं झाड आणून या ठिकाणी लावणार आहोत. त्याचबरोबर यापूर्वी असे जे वृक्ष तोडीचे प्रकार झाले त्यामध्ये पुढील कारवाई झाली किंवा नाही, ती कार्यवाही ही नगर परिषदेनं, नगरपंचायतने पूर्ण करावी आणि अशा प्रकारच्या घटना यापुढे घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आपण या झाडाला एक श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि असे कृत्य आपल्या कर्जत शहरामध्ये एक वैभव जे आहे, कर्जतचं वैभव आपण उभारू पाहत आहोत. अशा या कर्जत नगरीमधलं जास्तीत जास्त आपण वृक्षारोपणाने वैभव वाढवण्याचा प्रयत्न करत असताना असा जो प्रकार झाला त्याबद्दल आपण सर्वांनी दखल घ्यावी, हाच या मोर्चाचा खरा उद्देश आहे. आपण सर्व.
हृदय पिळून टाकणारं काम या निमित्तानं ज्यांनी कुणी केलंय त्याच्यावर प्रथमतः कडक कारवाई झाली पाहिजे. आर्थिक त्याला दंड देऊन चालणार नाही, पण नियमाप्रमाणे असेल, वन खाता असेल, नगरपंचायत असेल, या नगरपंचायतने आणि वन खात्याने सुद्धा याच्यावर कठोर कारवाई करत असताना हे खून केल्यापेक्षा बेकार आहे. ज्या पद्धतीनं आपण मानवाचा जर काही गोष्टी झाल्या, मानवाचा घातपात झाला तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे वेगवेगळे कलम आहेत तशाच पद्धतीचे वन खात्याच्या माध्यमातून सुद्धा साहेब त्या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या पैकी कठोर पाऊल आपल्याला या निमित्तानं उचलावं लागणार आहे. आणि